चीनने त्या वाळवंटात लाखो ससे असेच सोडून दिले. कोणताही गाजावाजा नाही, कोणतीही घोषणा नाही, फक्त एक शांत प्रयोग. पण या प्रयोगामुळे जे घडलं त्याने संपूर्ण जगाला विचार करायला भाग पाडलं. हा प्रयोग निसर्गाविरुद्ध नव्हता, तर निसर्गासोबत केला गेलेला एक प्रयोग होता. एका बाजूला मृत वाळवंट, दुसऱ्या बाजूला एक कल्पना आणि मध्ये लाखो ससे. नेमकं काय होतं हे रहस्य? इतके ससे वाळवंटातच का सोडले गेले आणि या प्रयोगामुळे चीनने काय मिळवलं? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत जगातल्या सर्वात यशस्वी पर्यावरणीय प्रयोगांपैकी एक कुबुकी वाळवंटाची कथा. पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय कुबुकी वाळवंट एक भयानक वास्तव. चीनमध्ये एक प्रचंड वाळवंट आहे, कुबुकी डेझर्ट. हे वाळवंट चीनमधील सातव्या क्रमांकाचं मोठं वाळवंट आहे. कधीकाळी ही जमीन हिरवीगार होती, शेती होती, पाणी होतं, लोक राहत होते. पण काळाच्या ओघात अतिवृष्टी, दुष्काळ, जंगलतोड आणि हवामान बदलामुळे ही जमीन हळूहळू वाळवंटात बदलू लागली. सर्वात धोकेदायक गोष्ट म्हणजे हे वाळवंट आजूबाजूच्या जंगलांना आणि शेतीला गिळत होतं. सरकारी सर्वेक्षणात एक धक्कादायक गोष्ट समोर आली. एकेकाळी हे वाळवंट दरवर्षी सुमारे पाच लाख एकर सुपीक जमीन गिळत होतं. म्हणजे दरवर्षी शेती वाळूत रूपांतर व्हायची, झाडं धूळ आणि गाव ओसाड व्हायचं. तर वाऱ्याचा वेग इतका जास्त होता की वाळू उडून किलोमीटरच्या किलोमीटर पसरायची. हे फक्त पर्यावरणाचं संकट नव्हतं, हे मानवजातीचं संकट होतं. चीनचे आता अपयशी प्रयोग ऐकूया. चीन सरकारने हे थांबवण्यासाठी जीवाचे रान केले. एकोणावीसशे पन्नास ते एकोणावीसशे साठच्या दशकात अनेक प्रोजेक्ट्स सुरू झाले. सँड कंट्रोल स्टेशन, मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड, वाळवंट कृत्रिम अडथळे, पाण्याचे कालवे. पण वाळवंट थांबतच नव्हतं. कारण समस्या झाडांची नव्हती, समस्या होती वाळूची हालचाल आणि जमिनीतील ओलाव्याची. वारा वाळू उडवतो, वाळू माती झाकते, माती मरते आणि झाडं जगत नाहीत. सगळे प्रयोग फसत होते. आणि मग स्टेजवर येतो एक अतिशय सामान्य माणूस, म्हणजेच वांग बेन बियाओ, एक वेडी कल्पना. हा माणूस होता वांग बेन बियाओ, एक लोकल बिझनेसमन, ना वैज्ञानिक ना राजकारणी, पण त्याच्याकडे होती दृष्टी. तो म्हणाला, आपण वाळवंटावर विजय मिळवू शकत नाही, पण आपण वाळवंटासोबत जगायला शिकू शकतो. त्याने स्वतःचे पैसे लावले आणि वेगळाच प्रयोग सुरू केला. चौकोनी झुडूप पद्धत म्हणजेच स्ट्रॉ चेकर बोर्ड. त्याने सुक्या झुडपांना चौकोनाच्या आकारात जमिनीत रोवायला सुरुवात केली. यामुळे काय झालं? वाळू उडत नव्हती, जमिनीतील ओलावा टिकत होता, वारा थांबला आणि मग त्याने लावलं एक विशेष झाड, वाळूचं झाड म्हणजेच निसर्गाचा सुपर हिरो. हे झाड होतं वाळू म्हणजेच विलो डेझर्ट शर्ब. या झाडाची वैशिष्ट्य म्हणजे पाण्याशिवाय ते जगू शकत होतं. त्याची मुळं तीनशे फूट खोल जातात, वाळू घट्ट धरून ठेवतात आणि मेन म्हणजे कागद आणि फर्निचरसाठी उपयोगी होतं. पण एक मोठी समस्या होती, ती म्हणजे या झाडाच्या नव्या फांद्या वेळेवर कापल्या नाही तर झाड कमकुवत राहतं. हे काम माणसांनी करणं खूप महाग आणि खूप मेहनतीचं आणि जवळजवळ अशक्यच होतं. आणि इथेच मेन स्टोरीचा हिरो येतो, तो म्हणजे आपला ससा, निसर्गाचे हे फ्री कामगार. वांग बेन बियाओने एक धक्कादायक निर्णय घेतला. त्याने हजारो ससे वाळवंटात सोडले. लोक हसले, लोकांनी वेडा म्हटलं, पण काय झालं? सश्यांनी झाडांच्या नव्या फांद्या खाल्ल्या. झाडाचं मुख्य जे खोड होतं ते जाड झालं. श सस्यांना अन्न मिळालं, झाडं मजबूत झाली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सस्यांच्या शेळ्यांमुळे नैसर्गिक खत तयार झालं. वाळू माती, मातीपासून सुपीक जमीन. आणि हा प्रयोग इतका परफेक्ट होता की तो कुठल्याही मशीनपेक्षा प्रभावी ठरला. वाळवंटातून शेतीकडे इथून पुढे वांग थांबला नाही. शंभर बुलडोझर वापरून टेकड्या सपाट केल्या, लाखो झाडं लावली, लोकांना इथे स्थलांतरित केलं, सरकारच्या मदतीने लाखो ससे वाटले, प्रत्येक घर एक फार्म बनवलं. आज अठरा हजार सहाशे चौरस किलोमीटर वाळवंटापैकी तेहतीस टक्के वाळवंट हे हिरवगार झालं. प्रत्येक शेतकरी वर्षाला सात ते आठ लाख रुपये कमवतो. सोलर एनर्जी प्रोडक्ट सुरू झाले, हजारो लोकांना रोजगार मिळाला आणि जगासाठी धडा शिकवून गेले. आज जगभरातले रिसर्च जे असतात यांना म्हणतात इको इकॉनॉमिक रिव्होल्युशन. हा प्रयोग सांगतो, निसर्गावर विजय मिळवू नका, निसर्गासोबत काम करा.
छोटी कल्पना मोठा बदल घडवू शकतो आणि एक कल्पना आणि लाखो ससे यांनी वाळवंटाला लोकांच्या जगण्याचा मार्ग बनवला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा आणि अशाच इंटरेस्टिंग ज्ञानवर्धक फॅक्ट्स पाहण्यासाठी लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.